ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी अतिशय महत्त्वाच्या असलेल्या मेट्रो मार्गिकेच्या चाचणीसाठी मेट्रोची ट्रेन दाखल झाली आहे. सोमवारी मेट्रोचे 2 कोच चढवण्याचं काम झालं आहे. 10 रेल्वे स्थानकांमध्ये येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये ही चाचणी केली जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. मेट्रो मार्गिका सुरू झाल्यानंतर ठाणेकरांचा मुंबई घोडबंदरकडे होणारा प्रवास सुकर होणार आहे. रोजच्या कोंडीतून मुक्ती मिळणार असल्याने प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात वाचेल असं सांगितलं जात आहे. घोडबंदर मार्गावरती मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. घोडबंदर येथील कासारवडवली ते वडाळा आणि कासारवडवली ते गायमुख अशी ही मार्गिका असून मागील अनेक वर्षापासून मेट्रो मार्गिका निर्माणचं काम घोडबंदरमध्ये सुरू आहे. भर रस्त्यात ही कामं सुरू असल्याने ठाणेकरांना कोंडीचा सामना सहन करावा लागत आहे. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सप्टेंबर महिन्यात मेट्रोची चाचणी होणार असल्याचा दावा केला होता. त्यानुसार सोमवारी मेट्रो मार्गिकेवरती 2 कोच चढवण्याचं काम सुरू होतं. मेट्रो दाखल होताच ही मेट्रो पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी झाली होती. सकाळी जेव्हा मेट्रोचा कोच मोठ्या ट्रॉलीवरून आणला गेला त्या परिसरात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली. कामगारांसोबतच स्थानिक नागरिक, प्रवासी, दुकानदार हे पाहण्यासाठी येथे थांबले होते. मेट्रोचं कोच पाहताच अनेकांनी मोबाईल फोटो आणि व्हिडिओ यामध्ये त्याचे फोटो देखील टिपले आहेत.